आम्ही रेडी झालो आणि आम्ही आता चाललोय दुसरे म्हणजे गोव्याला. राज आणि साहिलला आम्ही नेणार नाहीयेत कारण ही वकील गँग आहे.
मी नाहीये.
नेणार नाही तुला.
माझा माझा मित्र.
नेणार नाही. अरे नेणार.
माझा मित्र आहे ना, म्हणून मी थांबतोय.
आयला.
सॅक्रिफाईस.
मित्र बनवायला.
मित्र बनवायला काय?
बनवायला याला मग बोलतोय, मित्र बनवायला.
दादा, दमलाय तू खाऊन खाऊन?
पण एक काम करा,
जाऊ दे, तू फिरला ना उद्या राहणार घरी, त्याला भेटून दे ना.
आंबे बिंबे आहेत का?
डोंगरात देवळाला जाऊ.
हा, त्यांना आंबा पण खायला नाही.
ब्लॉग करते का तुझी दीदी? ब्लॉग करते का?
दीदी अशी.
करते.
तुम्ही हे दोघांना पण आम्ही नेत नाहीत गाईज.
याला उलट होते.
सो चलो, let's go.
त्याच्यामुळे मी थांबतोय. बघा, माझा मन किती दिलंय रे.
तुला आमचं रिएक्शन घे.
So guys, we are going to Goa आणि आम्ही सगळे आता चाललो ते गोव्याला आणि आमची कार तिकडे. सो आता आम्ही तिकडून जाऊ, बघूयात कसं काय होतंय आणि किती गर्दी असते गोव्याला. मी तर ऐकून गोव्यामध्ये खूप गर्दी असते, पण आता गर्दी आहे की नाही ते बघावं लागेल. सो चलो, CNG पण भरायला जायचं आहे. येस, आता ड्रायव्हिंग करणार आहे अक्षय दादा. काय राज?
दोघं नाही, तू एकटा चल, तर राहू दे.
बाय मित्रांनो, बाय, भेटू.
येतो का?
या ब्लॉग बघू नका तुम्ही.
येतं का? का?
गोवा परत बघायला भेटणार ना, बघल बघशील तेव्हा बघशील.
पण चेंज करायला कपडे बिपडे नाही आणलेस ते?
मजा करू आम्ही पण करू का किती फोन मधनं व्हिडिओ करू आम्ही तुम्हाला जल.
काय आहे साहिल, बघ काय बोलतो, यायचंय का तुला?
नाही, मला यायचं होतं, मग जा आता, बाय.
कसला बोलला रे.
जाऊ, नेक्स्ट टाइम येऊ तेव्हा आणू साहिल आणि राजला, कारण प्रवास खूप जास्त आहे इथून, त्यामुळे आम्ही त्याला नेऊ नाही शकत. वाईट वाटते साहिल आणि राज, तुम्ही हा ब्लॉग बघत असाल तर. <laughs> तुला कसं वाटतंय शुभम दादा? हा?
मला काय नाही वाटत.
त्यांच्याविषयी काय वाटतंय?
नाही, वाईट वाटतंय मला.
तुला काय वाटतंय सानू?
आता ते
बरं झाले ना आले, गप किचकिच किचकिच डोक्याला ताप नसतो.
तुला काय वाटतं सौरभ दादा?
साहिलला काय होत ना, साहिल राहिला असता.
हा.
साहिल राहिला असता, साहिलला काय होत नाही.
सौरभ दादा?
अरे पण तो राहिला नाही इथे, म्हणून तो पण नाही इथे.
मग त्याचा मित्र आहे ना शेवटी.
काय आता दोस्ती समोर काय बोलू शकत.
ना, दोस्ती समोर नाही काय बोलू शकत.
तन्वीने आग लावून दिली दोस्तीची त्यांना, म्हणून ते येत नाही. साहिल कधी असता.
गाईज, आता आम्ही CNG भरायला थांबलोय आणि आमचे एवढे नशीब आहेत का आता थोडी पण गर्दी नाही CNG भरायला, नाहीतर एक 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 दोन दोन तास CNG भरायला जातात. So, होईल आता लवकर. थोड्याच वेळात पोहोचू.
आता आम्ही पोचलो आहोत गोव्यात आणि आता आम्ही बीचवर चाललो आहेत.
God bless you.
सनातन धर्म आहे ना तुला. अहो, हे चर्च वगैरे तुम्हाला बघायला भेटेल.
चर्च आहे.
चर्च आहे का तो?
इकडे चर्च आहे दिसणार.
बोटिंग के लिए जाना है आप लोगों को?
नहीं नहीं.
अभी फिलहाल आप कौन से भी बीचेस पर जाओगे ना, बोट ट्रिप, वाटर स्पोर्ट्स वगैरह बंद है. एक ही वाटर स्पोर्ट्स चालू है, दीवार करके आइलैंड है, उधर बोट निकलता है. अभी 2 बजे बोट जाएगा, 5:30 बजे रिटर्न आता है. उसमें अनलिमिटेड लंच रहता है, एक बियर रहता है, सॉफ्ट ड्रिंक रहता है, पानी रहता है. दीवार करके आइलैंड है, उधर लेके जाएगा. 5 एक्टिविटी करने को मिलेगा, jet ski ride, banana ride, bumper ride, boat ride and kayaking. करना है आप लोग वाटर स्पोर्ट्स में इंटरेस्टेड है? सिंपल बोटिंग करना है, रिवर बोटिंग करना है? बोटिंग नहीं है. चलो सर.
गाईज,
हे महाराजांचं स्मारक गोव्यामधलं.
गोव्यामध्ये आपल्या महाराजांचं स्मारक तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर.
तिकडं बघ, तिकडं बघ.
स्मारक.
सो जस्ट आम्ही गोव्यात एंट्री केली आणि समोरच वाव क्यूट असं एक डॉल्फिन आहे आणि समोरच त्याच्या चर्च आहे.
इकडं बागा तुम्हाला दोन्ही बीच भेटतील ना इकडं.
बागा बीच पण भेटेल.
बागा आणि कलंगूट दोन्ही.
तर इथे गाईज तर इथे गाईज सौरभला सिगरेटचा वास आलाय गाईज.
भाडे घेतलं असतं
सिगरेट
30,000 रुपये भेटले असते मला, भाडे घेतले असते.
डायरेक्ट किंगफिशर आहे.
कसली कमी नाही सानू?
दारूची कमी नाही इथं.
कसली?
दारू.
KFC, KFC.
Guys, गोव्यातला KFC.
माझ्या
आता आम्ही आहोत ते म्हणजे गोव्याच्या मार्केटमध्ये आणि इकडे नुसत्या दिसतात आणि नुसता धुरे खरंच.
नुसता धूर आहे इथं, बस बाकी.
नुसता धूर आपला पण निघतो आणि नुसता धूर.
हा ना.
गरमीने.
मार्केट म्हणजे एवढं पण असं मार्केट नाहीये व्यवस्थित.
हैदराबाद.
हैदराबाद बिर्याणी आहे का? टॅटूची शॉप पण चिकार तिथे.
वाईन घ्यायचे.
आम्ही पोहोचलेलो आहोत, आता बीचवर जाऊ आणि इथे गाडी लावतोय आम्ही. रूम भाऊ पोहोचले आहोत गोव्यामध्ये आणि ते आम्ही गाडी पार्क केली आहे. सो आता बघूयात. आणि इकडे सगळीकडे रेंटलचे जे रेंटनी रूम जे इथे स्टेला करणार आहे त्यांच्यासाठी इकडे रूम्स अवेलेबल असतात आणि इथे आले की सगळे लोक म्हणतात रूम चाहिए, रूम चाहिए. सो चलो बघूयात आता आम्ही चाललोय बीचवरती.
100 रुपये ना?
5 घंटे तक 100 रुपया.
एवढं कुठं 5 तास थांबूया आपण.
हा ना, 5 तास नाही होणार. ते एकदम भारी.
एकदम भारी.
गाईज, आम्ही गोव्याला आलोय गाईज आणि हा बॉडी दाखवतोय गाईज.
गाईज, आम्ही पोहोचलेलो आहोत आणि हे बसलेत घरी गाईज.
कोण आहे? ओ सॉरी.
आहे हा इथे मार्केट आहे, तिथे काय जे क्लॉथ्स वगैरे असतील ते अवेलेबल आहेत.
टॅटू 20
20 रुपयाला टॅटू काढून देणार आहेत.
कसले पण आपला हवं ते. आज आम्ही हळदीला काढलेले एक दिवस माहिती, शिंद्यांची इथं हळद होती तेव्हा. टेम्पररी नको ना, परमनंट नको.
रेंटल स्कूट्या, बाईक वगैरे काय असेल तर.
तर इथून असा गोव्याचा प्रॉपर मार्केट चालू होतो आणि इथे वेगवेगळ्या प्रकारचे बॅग्स, क्लॉथ, शोपीस आणि वेगळ्या व्हरायटीज अवेलेबल आहेत.
90 रुपयाला छोटे कपडे.
आपण रेट्स कसा आहे कपड्यांचा. काय झालं? 290ला.
या ठिकाणी आपण जरा शॉपिंग करणार आहे थोडीफार.
थोडीफार करूयात शॉपिंग, तुम्ही करा. तिकडे यांची शॉपिंग चालू आहे, तर आपण जरा वेट करूया.
मेडिकल बघ पहिले.
हां, 100 पासून 150च्या रेंजमध्ये, 250 अशा रेंजमध्ये इथे I love गोवावाले T shirt वगैरे. काजू देखो काजू.
तर गोवा म्हटलं की सगळ्यात फेमस अल्कोहोल आणि काजूच. तर आपण अल्कोहोल तर पित नाही, तर काजू तर नक्कीच घेणार.
सर दादा गॉगल घे, ब्लॅक अँड व्हाईट. सानू हे बघ, गळ्यात बिळ्यात काय घ्यायचंय का?
बाबूला कुळकुळ्या घ्यायचं मला.
तर इथे शेल्स, मोती, शिंपल्यांपासून
का बाबूला
ए वा, हे बघ काय
वेगवेगळे काय काय इयरिंग्स, ब्रेसलेट, गर्ल्ससाठी वेगवेगळ्या प्रकारचे क्रिएटिव्हिटीज केल्या आहेत.
इकडे भेटायचे बघ पहिले. काय प्राइस आहे? अक्षय टॅटू काढतोय? कोण काढतोय टॅटू? बायकोला घेत असेल त्याच्या. बायको को ले रहा है क्या?
बायकोलाच बघायचं बाबा कर्जतला.
तर अक्षयदादा होणाऱ्या बायकोसाठी जाईल तिथे शॉपिंग करतोय, बापरे.
एक पण भेटत नाही रे.
येडा आहेस तू, इथे तुला कसले मस्त
ते दुखते पण नाही माझ्या.
वन पीस पाहिजे का तिला? हा मग त्या तिकडे चांगली होती.
मग इकडे काहीच नाही मग तो बघतो.
मग चल ना तिकडे.
अक्षय आता करणार आहे टॅटू. सो आपण चला बघूयात कसं टॅटू काढतोय. Let's go. Sanu आवडलं तर आपण पण काढू. तू पण काढतोय?
नाही बघतो, तुमच्यासाठी आलोय मी.
काढ गौरी, गौरी वहिनी काढ.
एक दिवसाचा.
काढ आता बायकोचं नाव काढ. मनाली.
बायकोचं नावच काढतो असं.
मनाली.
असं काढतो.
ओके, नाद नाही, नाद नाही. परमनंट का टेम्पररी?
हा, परमनंट.
आई शपथ. काय तू पण परमनंट काढणार आहे?
हे दाखव ना कुठे.
ए, काय करणार आहेस?
पैसे हा देतो दादा, हा पैसे देतोय.
बघू.
वैसे कर्सर रेडी में बना दो क्या?
हाँ, वो दो दिखाओ ना फॉन्ट.
नहीं, वो ऐसा ही सीधा बना, टेम्पररी ना.
इथं एक इंचाचे 20 रुपये, इंच जसं आपण
गौरी काकी पण काढतात, असं नको करू.
त्यानुसार रेट आहे तिथे टॅटू टेम्पररीसाठी आणि परमनंटसाठी जसे इंच असेल तसं.
हा, चालेल. परत तिला कसं वाटते? जीवन.
कुठं बनवता?
ए, तिथं नको.
तिथे नको, असं घे क्रॉस. हा.
काढतो मी आता काय.
भाई, थोड़ा चप्पल इधर निकाल दो ना प्लीज, सॉरी. इंच का थोड़ा सा जाएगा सके सर, इंच थोड़ा बड़ा नीचे होएगा क्या? थोड़ा फ्रंट बना रहे हैं ऊपर.
काढणार आहे शिवचं नाव? शिवचं नाव कुठं काढणार आहे तू?
इथे शिव काढणार आहे आणि इकडे गौरी काढणार आहे.
दोन्ही लव.
First and second.
First love कोण?
इकडे फर्स्ट गौरी आणि इकडे second love my child.
My child, oh okay.
आणि किती छान टॅटू काढलाय वहिनीच्या नावाचा,
एकदम भारी.
सानुजा, तू पण काढ.
अरे रिअल, एक मंथ राहणार ते.
ए, एक मंथ राहणार आहे म्हणजे रिअल आहे ते.
GOO.
हे मराठी टाक.
खरंच भारी वाटते, शिव भारी वाटते. गौरी बघू.
आपका साल में 7/3 होता है.
कितना रुपया?
420, 7/3.
420.
हाँ जी, 420.
420.
हाथ मत लगाना, नीचे छोड़ो इसको.
100 वाटतं, 100 जशी.
मला तर मम्मी पप्पा काढ.
नको ना, काय रिग्रेट वाटायला लागलं. नको ना असं म्हणू, चांगले.
अशा प्रकारे 2000चा चुना अमर दादाला लागलेला आहे. काहीच बोलू शकत नाही आता. जाऊ दे आता, चल.
तर मार्केट संपताच समोरच अगदी कलंगुट बीच हा असा दिसतो आपल्याला. वेगवेगळे शॉप्स आहेत, खाण्याचे शॉप स्टार्ट होतात आता इथून.
टॅटू अभी चुना लगा
बोलून 2000 रुपये असा चुना लावलाय.
उनको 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 वाला नहीं टैटू, इनको
टॅटू टॅटू तूच कर म्हणा.
टॅटू बनाना है सर्व. वरून लय सुना लागतात गाईज गोव्यात.
अजिबात टॅटू काढून घेऊ नका, टेम्पररी अजिबात घेऊ नका, एकदम फालतूपणा चालू आहे इथे.
आल्यानंतर तेच
घे एवढ्या ह्याच्यात.
पब्लिक आहे का काय?
चप्पल काय करू यार, मला सांग.
गोव्यामधली गर्दी तुम्ही बघू शकता. नॉर्मल बीचवरच भारी, मला तरी माझ्या तरी मते नॉर्मल बीचवरच भारी इथं.
काय रे, आतमध्ये कोणच नाही गेलं, सगळे बाहेरच आहेत गाईज.
अरे पाणीच तेवढं आहे. आज जाणार आहेस तू? खारा पाण्याचं सर्व दादा.
सो इथे आल्या आल्या सगळ्यांचे फोटो सेशन्स वगैरे स्टार्टच झालेत. म्हणजे इथे एंट्रीलाच तुम्ही बघू शकता, सुरुवातच फोटो काढण्यापासून झालेली आहे. आणि आता आम्ही पण जरा शुभम दादाला पण जरा फोटोज वगैरे क्लिक करायचे आहेत.
पण फोटो काढू. I love Goa.
आता आम्ही इथं बीचवर आलेलो आहोत, पण जाम गर्दी आहे, प्रचंड गर्दी आहे दिसते इथे.
तर इथे I love Goa असं लिहिलं आहे आणि अशी शुभम दादाची इच्छा होती की त्याचा फर्स्ट फोटो I love गोव्याच्या तिथे काढावा म्हणून आम्ही तिथे चाललो. तर त्याच्या मागेच असं हॉटेल आहे, तिथे सगळे ड्रिंकला वगैरे बसतात आणि इकडे अपोजिट साईडला पण I love Goa असं लिहिलं आहे.
आता आम्ही कलंगूट बीचच्या इथे आहोत आणि जाम गर्दी आहे इथे ह्या बीचवर. आणि क्लायमेट पण खूप छान आहे, पण वेव्ह जाम जास्त प्रमाणात आहेत म्हणून खूप जास्त दिसत नाही इथे. तर चला बघूयात कोण कोण दिसते. चला शुभम दादा, भीगने वाला है तू?
नहीं, मैं दूसरे बीच पे जाएगा अभी.
इधर बहुत भीड़ है ना, देखते हैं हम गाइस. खूपच गर्दी ह्या कलंगूट बीचवर दिसत आहे. आणि तिकडे आतमध्ये जायची तर अजिबात इच्छा नाही आहे, कारण इथूनच तुम्ही नजारा बघू शकता. आता आम्ही इथे बसतोय कारण एवढ्या भीडमध्ये खरंच जायची इच्छा नाहीये. बसा गाईज, माती घेऊन चला खरंच.
हा, 49.86.
कम टू गोवा मत आओ यार बाय, बहुत गर्दी आहे. एवढी कुठे गर्दी पण का तिकडे बागा बीचला गर्दी नसेल I think. आम्ही तिकडे पण जाणार आहोत, तर बघूयात आता काय होतंय.
काहीच तुम्ही इथे गोव्याला आलेल्या लोकांचा उत्साह बघू शकता, एकामेकाला पुरतात काय आणि काय.
तर इकडे गोव्यात आल्यावरचं एक लॉजिक मला कळलं नाही, हे असं गाडून काय भेटतं?
येडी लोक काही.
तर इथे येऊन मजा एकच आली की मी सगळ्यांचे ऑब्झर्वेशन करत होती, कोण काय करते, कोण काय करते, प्रत्येकाचं वेगवेगळं चालू होतं इकडे सगळं. वाटते मी तरी तुला आता बीचवर जाम काळे पडल्यासारखं वाटते मला तर.
आता
जास्त ऊन लागते ना.
बघू शकता आमचा आभार आता लाडू बोलतोय, सँड लाडू, न्यू टेक्निक निघाली आहे, सँड लाडू.
रवा लाडू.
रवा लाडू आहे हा, हे बघा.
नाही, वाळू लाडू, वाळू लाडू आहे ते.
सँड.
नाही, वाळूचा आहे लाडू.
सँड बोलतात त्याला.
त्याला आम्ही वाळू बोलतो.
कंटेंट बाई कंटेंट. ए चला सर्व त्याला पुरुषाला, पुरुषाला सर्व.
तर आता कळलं मला, कंटाळा आल्यावर हे पुरापुरीचे खेळ घेतात.
सानूला अख्खी पुरुषाला झोप झोप झोप. दोन्ही पण ठेव ना, दोन्ही पण ठेव ना, थांब ना, नंतर काढू एकत्र. थांब, दोन्ही पण ठेव.
कुछ भी नहीं चाहिए. फुकट देता सगळं खातो.
हा घे निघ बघू आता. शे काहीच नाही ग. ठसते माझे तू ठसते.
Come to Goa. ओय चला. सो चलो गाईज, आता इथे काहीच वाटत नाहीये, आम्ही जाम गर्दी गर्दी आणि जाम गिचमिड गिचमिड वाटते. सो आता आम्ही चाललोय दुसऱ्या बीचवर जिथे कोणीच नसेल.
ना शुभम दादा स्टोरेज नको ना भरू.
बघू शकता किती छान प्रकारे मूर्ती आहेत. ते बासरी म्हणतात.
काय रेंज आहे याची?
कितना?
2500.
2500.
कुठलं मटेरियल आहे? Coconut.
Tattoo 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 tattoo.
Tattoo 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 tattoo.
तर इथे वेगवेगळ्या प्रकारचे hair band, hair accessories, scrunchies, वेगवेगळ्या प्रकारचे होममेड
250ला एक
नेहमी घेतोय गाईज.
शो पीस पण इथे अवेलेबल आहेत.
घे.
तर या शॉपमध्ये लागली आहे सेल, तर आपण व्हिजिट देऊन बघूयात या शॉपला. आणि इकडे तो त्याच्या वाईफसाठी अक्षयदादा करतोय शॉपिंग, तिला ब्रेसलेट घेतोय वाटतं.
सेलला आहे का?
की दादाला घे सांगू.
तुटलं का ते? पटकन तुटलं.
सांगू दादाला घे रिक्षा.
हे बघ, काय माशाचं पेन बघ.
तू सजेस्ट कर मला, तिला काय घेऊ?
ब्रेसलेट घे ना एक मग, खरंच घे.
पप्पांनी दिलेत ना.
तिकडे तिकडे भारी आहेत 50ला. तिकडे पुढे तिथून घे.
इथं 20, 30 आणि 50 असं प्राईस आहे.
हा का?
त्यातलं कसलं काय प्राईस, कसलं काय नाही.
हे बघ, 20, 30, 50 असे अशा रेंजमध्ये.
हे घेऊ का पप्पांना? काय ग?
काय?
पप्पांना घेऊ हे?
लावायला घे रिक्षाला का? घे ना.
ए, पप्पाला बॉटल घे.
ते नाही.
चल चालत जा मग.
हे बघ, डायरेक्ट भिंतीला चिपकतो.
चांगलं वाटतंय का बघ.
हॅलो, हे बघ, हे बघ, हे बघ.
शी, नाही चांगलं वाटत.
ते मोबाईलला चिपवायचे आहेत ना.
काय रे?
अवेंजर्स सिरीजचे सगळे.
हा, मस्त आहे बघ. कितीला आहे? कितीला? कितीला?
100.
गाईज, इकडे आहे छोट्या पोरांसाठी हे किचन्स आणि टॉयज वगैरे, म्हणजे टॉयचे किचन्स आहेत हे जे सिरीजमध्ये यूज करतात. आणि इकडे वर पण खूप क्यूट क्यूट सिक्का आहेत टॉयज आणि इकडे फॅन आहेत.
कार्टून.
तन्वी, असं दुकान बांधून दे मला ते.
हो ना.
अख्खं दुकान एवढं. पाणी बघ ना हाय.
वाव, हे बघ, ते मस्त आहे ना? गोवा में बहुत गर्मी हो रही है. बुक बघा गाइस. चाहिए किसको चाहिए? किसको चाहिए किंगफिशर? हम कर रहे हैं थोड़ी बहुत शॉपिंग. सो गाईज, आपण अल्कोहोलच्या एक शॉपला व्हिजिट करणार आहोत. तुम्ही बघू शकता. बघूयात आपण कसं काय ते. कुठले कुठले ब्रँड्स आहेत, मला ते नाव बिव काहीच माहीत नाही. सानू, बोल फक्त.
शी, मला इथलं काहीच नाही मग तो वास.
अरे घेऊ दे ना, गोवाची नाही हा, काहीतरी आणलं बाबा, घ्या बाबा.
हो हो काय गोव्यातून बरोबर, गोव्यावरतून का आणलंय बघ, बरोबर बरोबर, रिकामी ना काहीतरी घेऊन.
पॉईंट आहे शुभम आता, पॉईंट आहे. पॉईंट आहे, पॉईंट आहे.
करतो दादा आपला माणूस.
सो आम्हाला तर इथून काही घ्यायचं नव्हतं, पण गोव्यात ड्रिंक खूप स्वस्त असतात, ते अगदीच बरोबर आहे.
काय कशा कशा प्राईज आहे शिव दादा इथं?
ती 370 काहीतरी असेल.
White and blue. तर हा आहे पूर्ण ओव्हरऑल अल्कोहोलचं शॉप आणि ते फेमस तर हेच आहे.
तर इकडे गॉगल्स वगैरे आहेत आणि इकडे साईडलाच ते नेमचं वूड आर्ट पण केलं आहे. सो इथे पण एकदम ब्युटिफुल असे रिंग्स वगैरे अवेलेबल होते. सो मी शॉपिंग करत होते आणि मला घरातल्यांच्यासाठी पण खूप साऱ्या वेगवेगळ्या गोष्टीच घ्यायच्या होत्या. सो मी घेत होते.
हा मी सो गाईज, आता आमची शॉपिंग वगैरे झालेली आहे. आता आम्ही पार्किंग केलेली गाडी तिकडे चाललोय.
खाली
काय झालं?
फोडली तन्वीनी.
अरे पितात ते भर रस्त्यात, त्यांना काय समजतंय?
बाबा
आणि तिने दारू पिली, तिने दारू पिली आहे ग, दारू पिली आहे तिने, म्हणून ती खूप धडपडते. तुला ब्लॉग बनवते.
बावळटासारखं वगैरे झालेली आहे.
बाबा तो भीती वाटते.
जाम टाइमपास झाला आम्हाला, इथेच 4 वाजलेत. काय सर दादा?
द्राक्षाचा ज्यूस तन्वी पिते.
हाड काय संबंधच नाही. ए हट. बघा गाईज कसली खरेदी केली आणि
बघायचे का?
गाईज किती उशीर, किती उशीर काय आहे?
याला 50 फोन करतोय मित्रांना, हे घेऊ का ते घेऊ का?
कोण हा का काय रे? हा बघ ना. बर्गर किंगला. चलो let's go. Guys आता आमचं सगळं झालेलं आहे इथलं काम.
एक
पाऊस आलाय आणि आम्ही चाललो आता.
गरम होत.
काय पाऊस पडतो आणि गरम होते लावले बागल.
बघू कशी भारी छपरी नाही वाटत ना. मी नाही.
कोकणातील सगळ्यात फेमस पदार्थ काय आहे?
वडापाव.
हा?
हो,
वडापाव आमचा फेमस आहे. कर्जतचा वडापाव कसं काय फेमस?
आमच्या इथे
मच्छी ना.
हो
तू
मच्छी नाही गोवा.
वडापाव पण, वडापाव पण, वडापाव पण आहे.
कोकणातलाच आहेस ना नक्की? वडापाव नाही, वडापाव आमचा आहे.
तो कोकणाच्या बाहेरचा आहे, कोकणाच्या बाहेरचा आहे तो.
वडापाव घ्यायला कर्जतला आहे तुला.
हा खरंच.
तो कोकणाच्या बाहेर तो असा
तू बोलशील वडापाव आहे का काय?
आमच्या इथे भजिया, भजिया
भजी पण आमची.
भजी पण आमच्याच इथं. मग तुमच्या इथं काय फेमस ते बोल.
आमच्या इथे पण आहे. मच्छी.
मासो.
मासोच. बाकी अजून पदार्थ काय?
आणि काय?
गावन, कोकम, काजू.
कोकम, काजू, आंबे, काजू, आंबे.
हा आणि एकदम फेमस पर्यटन स्थळ कुठलं आहे कोकणातला? सगळ्यात फेमस आहे जिथे 12 महिने गर्दी असते.
त्याचं फिशिंग ओमका नवीन चावलं ढ्या ना फिशिंग आता
काय
तेकाच माहिती आता काय ते नवीन मासे इले म्हणजे.
तुम्ही बघू शकता, हा आहे मोती तलाव आणि ह्याच्या आतमध्ये असतात काय असा ह्याच्या आतमध्ये मोती असा. आणि शुभम दादा बोलतोय असा का मी आतमध्ये जातो आणि मोती घेऊन येतो. आणि तिथं काय असा खाली
खायचे काय नसतं.
साप असा आहे ती बोलली.
राजवाड्यात जाणार
नाही,
मग इकडे कशाला आला आपण?
याला विचारतोय.
मग तोच विषय. मग तेच सांगतोय मी. मग इकडे कशाला आला? मग हायवे डायरेक्ट जायला पाहिजे होतं.
आपल्याला इथं जायचंय.